विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, Government of India, Ministry of Railways यांच्यामार्फत विद्यार्थी मित्रांनो रिक्रुटमेंट आले आहे. सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस 2/2024 या ठिकाणी देण्यात आले आहे. आणि रिक्रुटमेंट कशासाठी होणार आहे तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल आणि various category of technician grade 3साठी विद्यार्थी मित्रांनो ही पदभरती होणार आहे. ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन असणार आहेत 9 मार्च रोजी आणि क्लोजिंग डेट असणार आहेत 8 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता. आणि तुम्हाला जर फॉर्ममध्ये मॉडिफिकेशन जर करायचे असेल तर ही विंडो 9 एप्रिल ते 18 एप्रिलमध्ये विद्यार्थी मित्रांनो ओपन करण्यात येणार आहेत. जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला फक्त ऑनलाईन मोडने विद्यार्थी मित्रांनो करता येणार आहे. यामध्ये टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल याकरिता लेव्हल 5 असणार आहे सेवन्थ पे ग्रेडनुसार. इनिशियल पे असेल 29,200, ज्याला आपण बेसिक पे म्हणतो. तर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो एज असणार आहे 18 ते 36 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. टोटल व्हॅकन्सी आहे 1092. त्यानंतर टेक्निशियन ग्रेड 3 लेव्हल 2 19,900 हा तुमचा बेसिक आहे. त्यानंतर वयवर्ष असणार आहे 18 ते 33 आणि एकूण व्हॅकन्सी आहे 8052. अशा टोटल 9144 जागांसाठी विद्यार्थी मित्रांनो ही पदभरती होणार आहेत. तर लक्षात घ्या, याबाबत तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे DnyanVandana Educator, त्यावर याची PDF file already upload केली आहे. त्यामध्ये कोणकोणते पदं भरायचे आहेत, त्यानंतर त्याचं सिलेबस काय असणार आहे, त्याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे, हे सर्व आपण त्या ठिकाणी बघितलं त्या PDFमध्ये आहे. त्याकरिता आपण टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्या. तसेच आपण सामान्य ज्ञान याकरिता जर आपल्याला मटेरियल पाहिजे असेल तर आपल्याकडे स्पेशल GKचे 4200+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईस आहे 99. PDF स्वरूपात ही मटेरियल भेटून जाईल. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने इंग्लिशची जर तयारी करायची असेल तर इंग्लिशची Question Bank आहे, चॅप्टर वाईज क्वेश्चन या ठिकाणी भेटून जाईल, ऑनलाईन टेस्ट भेटेल. असे एकूण 1100+ प्रश्न आहेत. प्राईस आहे 129. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, ऑनलाईन टेस्ट असे एकूण 1300+ प्रश्न आहेत. प्राईस आहे 129. मराठी व्याकरणाची तयारी करत असाल तर आपणाकडे 1800+ प्रश्न आहेत. प्राईस आहे 129. असेच नवनवीन अपडेट्स आपल्याला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.